हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 8व्या श्लोकावर लिहिलेली श्रील बलदेव विद्याभूषण यांची गीताभूषण टीका आता वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर गीताभूषण टीकेमध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की 10.8 ते 11 या श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्ण स्वतःच्या एकांती भक्तांच्या भक्तीचे वर्णन करतील. तर भगवंतांचे जे एकांती भक्त आहेत ते कशा रीतीने भक्ती करतात याचं भगवंत वर्णन करणार आहेत. आणि 10.8च्या पहिल्या ओळीत ते भगवंत स्वतःच्या यथात्म्य ज्ञानाचे वर्णन करतात. तर भगवंतांचं जे यथात्म ज्ञान आहे त्याचं वर्णन या 10.8 या श्लोकाच्या पहिल्या ओळीत भगवंतांनी केलेलं आहे. तर असं हे जे ज्ञानाचं वर्णन भगवंत करतायत, तर या ज्ञानप्राप्तीमुळे भक्ती उदयाला येते आणि त्या भक्तीचे पोषण होते. तर या वाक्यांचा, यातल्या शब्दांचा अर्थ जाणून घेऊया. पहिलं तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की ह्या चतुश्लोकी भगवद्गीतेच्या 4 श्लोकामध्ये भगवंत स्वतःच्या एकांती भक्तांच्या भक्तीचे वर्णन करतायत. तर एकांती भक्त म्हणजे काय? ज्यांचं एकच लक्ष आहे भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांप्रती प्रेमभक्ती प्राप्त करणं. तर अशा प्रकारचे भक्त कशा रीतीने भक्ती करतात याचं वर्णन भगवंत आता या पुढच्या श्लोकांमध्ये करता आहेत. तर हे जे वर्णन आहे, हे ज्ञान आहे, ते मनुष्यासाठी सर्वोत्तम असं ज्ञान आहे. जे आपण भौतिक ज्ञान घेतो शालेय कॉलेजच्या शिक्षणातून, त्यामधून भौतिक जगतात आपल्याला काहीतरी पदवी, मान आणि धन प्राप्त होतो. पण हे जे वैदिक शास्त्रातलं जे ज्ञान आहे त्यानुसार काय आहे, जेव्हा एखादा व्यक्ती कर्मकांडाचं ज्ञान घेतो तर त्याप्रमाणे वागून तो काय करतो, काही पुण्य गोळा करतो आणि त्या पुण्याच्या द्वारे स्वर्गप्राप्ती करू शकतो. म्हणजेच काय, स्वर्ग कुठे आहे? याच भौतिक जगतात आहे. म्हणजेच काही कर्मकांड करून व्यक्ती याच भौतिक जगतातल्या उच्च स्थान, उच्च ग्रहलोक प्राप्त करू शकतो.
तसं आपण म्हणतो ना की एखादा व्यक्ती आहे तो खूप शिकला आणि अमेरिकेला गेला, तर कुठे आहे अमेरिका सुद्धा कुठे आहे? याच भौतिक जगतात आहे, पृथ्वीवरच आहे. परंतु आता हे जे ज्ञान आपण घेतो आहोत की भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत असं ज्ञान देत आहेत की जे जाणून, हे ज्ञान जाणून व्यक्ती शुद्ध भक्तिमय सेवेमध्ये मग्न होतो आणि भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांप्रती प्रेमभक्ती प्राप्त करू शकतो. तर असं ज्ञान असलेला हा जो भक्त आहे त्याला एकांती भक्त असं म्हटलं जातं. तर एकांती भक्ताला भगवंतांविषयी सगळं ज्ञान आहे आणि तो काय करतोय, केवळ भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये मग्न आहे. आता आणखीन एक आपण वाक्य वाचलं, श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की 8व्या श्लोकाच्या पहिल्या ओळीत भगवान श्रीकृष्ण स्वतःच्या यथात्म ज्ञानाचं वर्णन करतात आणि अशा ज्ञानप्राप्तीमुळे भक्ती उदयाला येते आणि त्या भक्तीचं पोषण होतं. तर हे शब्द जाणून घेऊया. यथात्म्य ज्ञान म्हणजे काय? जसे भगवंत आहेत, जसे भगवंतांमध्ये विविध गुण आहेत, गुणसंपन्न भगवंत आहेत, तर भगवंतांबद्दलचं सगळं ज्ञान म्हणजे यथात्म ज्ञान. तर जेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या बद्दलची महानता एखाद्या व्यक्तीला नीटपणे समजते तेव्हा मग तो भक्त आहे, तो व्यक्ती आहे तो भगवान श्रीकृष्णांना सोडून इतर कुणाचाही आश्रय घेत नाही. तर जसं एक वैष्णव आचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की भगवान श्रीकृष्णांच्या नाम, रूप, गुण, लीला यांचं श्रवण करणं आपल्याला भक्तीमध्ये दृढ होण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर जेव्हा आपण भगवान श्रीकृष्णांची पूतना वध ही लीला ऐकतो तेव्हा आपण जाणतो की भगवान श्रीकृष्णांना दुधाबरोबर विष पाजून मारायला आलेली ही जी पूतना आहे तिच्या सेवा भावनेला भगवंतांनी स्वीकारलो आणि भगवंत बाळकृष्णाच्या रूपात होते. त्यांनी पूतनेचं आधी दूध घेतलं, दूध प्यायले, मग विष प्राशन केलं आणि तिचा प्राणही घेऊन टाकला. तर छोट्या बाळकृष्णाच्या स्पर्शाने ही पूतना आहे ती शुद्ध झाली आणि भगवान श्रीकृष्णांनी तिला आपल्या आध्यात्मिक जगतामध्ये धात्रीचं स्थान दिलं. धात्री म्हणजे छोटं बाळ आहे त्याच्या आईला मदत करणारी धात्री, मदतनीस. तर वैष्णव आचार्य समजवतायत की जी भगवंतांना दूध पाजून नंतर विष देण्याच्या वृत्तीने आलेली पूतना भगवंतांनी तिच्यावर ही कृपा केली आणि तिला जर भौतिक जगतात धात्रीचं स्थान दिलं तर आपण सगळे आहोत ते रोज प्रेमाने भगवान श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवतो आहोत, तर मग भगवान श्रीकृष्णांना आपण किती आवडते हो, नक्कीच आवडते होणार आहेत. हां, आणि जसं आपण वाचतो ना, आता 9वा अध्याय आपण वाचला, 26व्या श्लोकात भगवंत म्हटले की पत्रम पुष्पम फलम तोयम, जो मला ह्या गोष्टी मोठ्या प्रेमाने भक्तिभावाने देईल तर मी त्या स्वीकारतो. तर तसंच या भगवंतांच्या आज्ञेनुसार आपण वागतो तर भगवंत आपल्यावर प्रसन्न होतील. आणि म्हणून असा हा जो भक्त आहे तो भगवंतांना संतुष्ट करण्यासाठीच प्रयत्न करत असतो, कार्यशील असतो. का असा भक्त भगवंतांच्या सेवेत दृढपणे लागलाय? कारण भगवंतांविषयी त्याला यथात्म्य ज्ञान झालेलं आहे. भगवंत आहेत त्यांच्या गुणांबद्दल त्यांनी या भगवद्गीतेतून श्रीमद भागवतमधून ज्ञान घेतलंय. कसं घेतलं आहे? अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या मार्फत हे सगळं समजून घेतलेलं आहे. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी स्वतः भगवान आहे, सर्व कारणांचे मूळ कारण मी आहे आणि या भौतिक जगताला उत्पन्न करणाराही मीच आहे. भौतिक जगतामध्ये ब्रह्मा आणि रुद्र आदी प्रमुख असतात. तर भगवान श्रीकृष्णांनी ही जी सृष्टी बनवली आहे ती सुद्धा भगवंतांनी बनवली, म्हणजे भगवंतांनी सृष्टी तर बनवलीच आहे आणि तिचं पोषण सुद्धा भगवंतच करतात. म्हणजेच काय, भगवान श्रीकृष्णांनी ही सृष्टी, भौतिक सृष्टी बनवली आहे आणि तिच्या पोषणाचं कार्यसुद्धा भगवंतच करता आहेत. हे सगळे आपण बघतो ग्रह तारे आहेत किंवा ही जीव आहेत सगळे, त्यांना जे शरीर मिळतं आहेत तर हे सगळं भगवंतांकडूनच आलेलं आहे. जसं या 8व्या श्लोकात सुरुवातीलाच भगवंत म्हणतात अहम सर्वस्य प्रभवो, तर सगळ्याच्या उत्पत्तीचं कारण भगवंतच आहेत आणि जे काही उत्पन्न होतं आहे भगवंतांकडून त्या सगळ्यांना क्रियान्वित कार्यरत सुद्धा भगवंतच करतात. मत्तः सर्व प्रवर्तते. तर एक वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना एक प्रश्न विचारतात प्रवचन करताना की हा जो पंखा आहे तो वीज पुरवठा केंद्रातून आला आहे का?
पॉवर हाऊस जिथून आपल्याला इलेक्ट्रिसिटी मिळते तिथून हा आला आहे का? तर उत्तर येतं नाही, हा तर फॅक्टरीमध्ये पंखा बनतो आणि तो पंखा जेव्हा आपण विकत आणतो आणि घरात तो फिट केला जातो, तर मग आता हा पंखा आहे त्याला कार्यरत होण्यासाठी शक्ती कुठून मिळते आहे? तर पॉवर हाऊसमधून मिळते आहे. म्हणजेच हा पंख्याबद्दल आपण जेव्हा चर्चा करतो तेव्हा पंखा बनलाय एका ठिकाणी आणि हा पंखा आहे कार्यरत काम करू शकतो आहे दुसऱ्याच कारणाने. पण भगवान श्रीकृष्णांच्या बाबतीत असं नाही आहे. तर भगवान श्रीकृष्णांमधूनच सर्व काही उत्पन्न होतं आहे आणि भगवंतच सगळ्यांना कार्यरत व्हायला शक्तीसुद्धा देत आहेत. तर ही जी पहिली ओळ आहे ती आपण जाणून घेतली आहे. अहम सर्वस्य प्रभव मत्तः सर्वं प्रवर्तते. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतायत की मीच सगळं उत्पन्न करतो आणि मीच सर्वांना कार्यरतही करतो. अशा प्रकारे सर्वांचे सर्व कार्यकलाप माझ्यावर अवलंबून असतात. मी सगळ्यांचा नियंता, नियंत्रक आणि परमेश्वर आहे. पुढे दुसरी ओळ आहे, इति मत्वा भजन्ते माम बुधाभाव समन्विता. याबद्दल भगवंत म्हणतात, हे दुसरी ओळ म्हणतायत भगवंत, तर त्यांना काय म्हणायचं आहे की आध्यात्मिक गुरूंकडून, भक्तांकडून माझ्याबद्दलचे हे सगळं ज्ञान आहे ते जो ऐकतो आणि त्या ज्ञानावर पूर्णपणे तो विश्वास ठेवतो. काय विश्वास आहे त्याला भगवंतांच्याबद्दल? की भगवंतच सर्व कारणांचे कारण आहेत, तेच सर्वांचे नियामक आहेत, नियंत्रण करता आहेत. तर असा जाणणारा व्यक्ती आहे तो बुद्धिमान आहे, तो मोठ्या प्रेमाने माझी भक्ती करतो. तर इति मत्वा हे जेव्हा अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून व्यक्ती जाणतो आणि भजन्ते माम, भगवंतांची भक्ती करतो, तो व्यक्ती बुध आहे, बुद्धिमान आहे. तर वैष्णव आचार्य समजवतात की अधिकृत परंपरेतील भक्त जो आहे तो भगवद्गीता, श्रीमद भागवतम याच्या आधारावर ज्ञान सांगत असतात. तर असे हे जे भक्त आहेत ते स्वतःचे काही कल्पना करून ज्ञान देत नाहीत, तर केवळ वैदिक शास्त्रात सांगितलंय तेच पुढच्या पिढीला सांगत असतात. आणि जो ऐकणारा आहे तो कसा आहे? बुद्धिमान व्यक्ती आहे, ज्याच्यामध्ये या वैदिक शास्त्रांवर श्रद्धा आहे. तर असा व्यक्ती आहे तो भगवान श्रीकृष्णांची जी महानता आहे त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवतो. असं नाही आहे की केवळ भावूक होऊन तो हे ज्ञान स्वीकारतो आहे. अंधश्रद्धेने काहीही हा बुद्धिमान व्यक्ती आहे तो स्वीकारत नाही.
तर हे जे अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्त आहेत ते केवळ वैदिक शास्त्रामधलं ज्ञान समजवतात, त्याच्यामध्ये स्वतःची मतं घालत नाहीत. तर यासाठी जेव्हा एखादा वरिष्ठ भक्त आहे तो नवीन व्यक्तीला समजावून सांगत आहे तर वेगवेगळे संदर्भ देत असतो, वेगवेगळे रेफरन्सेस देत असतो आणि हे सगळं जे वैदिक ज्ञान आहे ते समजवलं जातं. तर अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली या 8व्या श्लोकावरची गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.